नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवं जे प्रकरण आहे नियमित रेखाकृतीत वर्तुळे अंतर्लिखित करणे, त्यातलं सतरावं वाक्य बघा, त्रिकोणात वर्तुळ अंतर्लिखित करणे. प्रश्न आहे चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर व सहा सेंटीमीटर बाजू असणारा त्रिकोण काढा व त्यात वर्तुळ अंतर्लिखित करा. तर मित्रांनो, आपल्याला एक त्रिकोण काढून असमान बाजूंचा आणि त्यात एक वर्तुळ अंतर्लिखित करायचं आहे. त्यासाठी आपल्याला बाजू दिलेल्या आहेत, त्यापैकी पाच सेंटीमीटर जी बाजू आहे ते आपण <clears throat> पाया घेऊ. घ्या मग पाच सेंटीमीटर पट्टीच्या साहाय्याने रेषा ओढा, ओढली, त्याचे बिंदू निश्चित करा. बी सी नाव द्या, तिला बी सी नाव, ओके. आता दुसरी जी बाजू आहे ती चार सेंटीमीटर आहे. पट्टीच्या साहाय्याने चार सेंटीमीटर अंतर घ्या. बघा कंपासमध्ये घेतलं, कंपासमध्ये चार सेंटीमीटर अंतर. बी बिंदूतून वरच्या बाजूला असा कंस करा, व्यवस्थित करा, केला. त्यानंतर सर्वात मोठी बाजू आहे सहा सेंटीमीटर, कंपासमध्ये सहा सेंटीमीटर अंतर घ्या. हे बघा तंतोतंत घ्या, घेतलं. सी बिंदूतून केलेला जो कंस आहे तो कंस छेदा. जर असं अशा वेळेस छेदत नसलं तर पुन्हा काय करा, बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, आपण केलेला कंस आहे तेवढा अंतर घ्या तंतोतंत आणि असं छेदून घ्या. व या ठिकाणी तुम्हाला छेदन बिंदू मिळतो, त्या छेदन बिंदूला नाव द्या ए. काय नाव द्यायचं? ए. पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. ए बिंदू बी बिंदूमध्ये तंतोतंत जोडा. त्यानंतर एस सी जोडा, एस सी हा बिंदू जोडला. हा झाला मित्रांनो त्रिकोण. आता या त्रिकोणामध्ये आपल्याला एक वर्तुळ अंतर्लिखित करायचं आहे. त्यासाठी आपणाला काय करायचं आहे तर हा सी कोन आणि हा बी कोन, सी कोन आणि बी कोन दुभागायचे आहेत. मग इथे बी कोन कंसावरती माप कंपास ठेवा, विशिष्ट अंतर घ्या तुमच्या मनाने. हे हे जे अंतर आहे हे आपल्या मनाने घेतलेलं आहे, याला कुठलंही अंतर नाही, आपण आपल्या मनाने घेऊ शकतो. मग आपल्याला हा बिंदू मिळतो बघा इथं छेदन बिंदू. ह्या बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, इथे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या आणि इकडे पुढच्या बाजूला असा कंस करा. कंपास उचला, खालच्या बिंदूवर इथे ठेवा आणि तो कंस छेदून घ्या. हे बघा छेदला. मग पट्टीच्या साहाय्याने बी कोन बी कोनातून लंब काढून घ्या, काढला. ओके. मग ज्याप्रमाणे तुम्ही बी कोन दुभागलाय त्याचप्रमाणे सी कोन दुभागा. सी कोन कोनावरती कंपासचं टोक ठेवा, अंतर तुमच्या मानाने घ्या. बघा हा इथं घ्या, इथं कंस करा, हे तुमच्या मनाने, कारण आपल्याला सी कोन दुभागायचा आहे. कंपास उचला, इथे ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. बघा आता या ठिकाणी बघा इथपर्यंत निम्मा अंतर असेल, त्याच्यापेक्षा जास्त आपण एवढं घेतलंय. वरच्या बाजूला इकडे कंस करा, त्यानंतर या कंसावर इथं कंपासचं टोक ठेवा, तो कंस छेदून घ्या. तुम्हाला छेदनबिंदू मिळाला. ओके, हा छेदनबिंदू मिळाला मित्रांनो. मग सी बिंदूतून हा छेदनबिंदू अगदी तंतोतंत जोडा, जोडला. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी ओ बिंदू मिळतोय. दोन्ही लंब ज्या ठिकाणी छेदतात त्या ठिकाणी हा तुम्हाला ओ बिंदू मिळतोय. सगळ्यांना ओ बिंदू मिळाला, नाव द्या, दिलं. ओके, आता काय करा, हा जो ओ बिंदू मिळाला ना तुम्हाला, त्या ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं. ह्या बी सी रेषेवर बघा, बी सी ह्या रेषेवरती तुमच्या मनाने तुम्ही समजा मी हे बघा, हां इथं एक कंस केला इथं आणि इकडे इथं कंस होतोय. लक्षात ठेवा पण हां व्यवस्थित. हे बघा आपण काय केलं की ओ बिंदूवर इथे कंपासचं टोक ठेवलं, हा इथे कंस झाला आणि इथे कंस झाला. मग काय करा, कंसाचं कंसाचं टोक इथे ठेवा या कंसावर, निम्म्यापेक्षा जास्त, इथपर्यंत निम्मा अंतर असेल इथपर्यंत पूर्ण आहे, मग त्याच्यापेक्षा थोडं जास्त घेतलं आहे निम्म्यापेक्षा, आणि इकडे खाली कंस केला केला. ओके, मग आता ह्या कंसावर ठेवा, तो कंस छेदून घ्या. मग तो छेदल्यानंतर पट्टीच्या साहाय्याने हा ओ बिंदू आणि हा छेदन बिंदू पट्टीने सरळ जोडा.
जोडला. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी एन बिंदू मिळेल बघा, एन नाव द्या, दिलं. ओके, मग आता कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवा आणि एन एवढं अंतर घ्या. बघा किती, एन एवढं दिसतंय. ओके, हां घेतलं. मग आता ओ बिंदूतून एन एवढं अंतर घेऊन असं वर्तुळ अंतर्लिखित करा. बघा, अशा प्रकारे नियमित रेखाकृतीत वर्तुळे अंतर्लिखित करता येतात. आपण तीन समान बाजू त्रिकोणाचे घेऊन त्रिकोणाची रचना केली आणि त्या त्रिकोणामध्ये एक वर्तुळ अंतर्लिखित केलं. अंतर्लिखित करत असताना त्रिकोणाच्या तिन्ही बाजूने ते वर्तुळ स्पर्श झालं पाहिजे. ओके, धन्यवाद.